आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
टाकळीवाडीत विविध विकास कामाचा शुभारंभ, भाजप सेना युतीच्या मातब्बर नेत्यांनी केली गर्दी. लोक रस्त्यावर उतरू नयेत म्हणून त्यांची व्यवस्था करणं हे खासदारांचं काम असतं, असं मत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील भाजप शिवसेना युतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी व्यक्त केलं. शिरोळ तालुक्यातील टाकळीवाडी येथे ग्रामपंचायतीच्या वतीनं 2 कोटी 11 लाख रुपयांच्या विकास कामाचं उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळी धैर्यशील माने बोलत होते. यावेळी भाजप शिवसेना युतीच्या मातब्बर नेत्यांनी गर्दी केली होती. यावेळी विविध विकास कामाचा शुभारंभ तर पूर्ण झालेल्या कामाचा लोकार्पण सोहळा तसेच 30 वर्ष प्रलंबित गायरान जमिनीमधील भूखंडधारकांना मालकी हक्कपत्राचं वाटप आदी कार्यक्रम घेण्यात आले. 30 वर्षापासून प्रलंबित असणारा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल धैर्यशील माने यांचा यथोचित सत्कार टाकळीवाडी ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आला. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचं महिलांकडून औक्षण करण्यात आलं. त्यानंतर विविध ठिकाणी विविध रस्त्यांच्या कामाचा शुभारंभ श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी आमदार उल्हासदादा पाटील, गोकुळ संचालक अनिलराव यादव, केडीसी बँकेचे माजी चेअरमन निंबाळकर सरकार, गुरुदत्त साखर कारखान्याचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाडगे, जिल्हा परिषदेचे सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर, अशोकराव माने, सतीश मलमे, गुरुदत्त कारखान्याचे डायरेक्टर बबन चौगुले, संजय गायकवाड, बाळासो पाटील, चंद्रकांत मोरे, तुकाराम चिगरे, टाकळीवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ भमाने, उपसरपंच बाबासो वनकोरे यांच्यासह ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य, माजी सदस्य आणि भूखंडधारक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी टाकळीवाडीहून संजीव गायकवाड.
सामान्य कुटुंबातल्या उल्हास पाटलाचा आमदार उल्हास पाटील करत असताना 20,000चं मताधिक्य देऊन त्या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये पाठवलं. ही गोष्ट गेली 4.5 वर्ष अजून माझ्या तालुक्यातल्या काही गावांना पचनी पडलेली नाही. राज्याचा मंत्री आमदारांबरोबर गावात विकास काम करायला यायला लागलाय आणि गावचा सरपंच गावात असून व्यासपीठावर येत नाही. हे दुखणं मला किमान 5-6 गावात बघायला मिळालं. अजून हे पचनी पडत नाही की हे सामान्य कुटुंबातलं पोरगं आमदार झालंय आणि राज्याचा मंत्री भागात यायला लागलाय. तटलेल्या सगळ्या पाणी पुरवठा मार्गी लावायचं काम सन्माननीय मंत्री सदाभाऊ खोतांच्या माध्यमातून झालं की एका कोल्हापूर जिल्ह्याकरता तब्बल 62 कोटी रुपये पाणी पुरवठ्याच्या निमित्तानं आले, त्यातले 24 कोटी रुपये एका शिरोळ तालुक्यात आले.
माझ्या गावाच्या पलीकडच्या संभाजीपूरला अर्धवट अवस्थेत काम बंद राहिलं. तातडीनं तो प्रश्न आपण विधानसभेत मांडला आणि पाठीमागचं देणं देण्याकरता 60 लाख रुपयाची तरतूद केली आणि पुन्हा काम चालू होण्याकरता 2.25 कोटीची तरतूद केली. उद्घाटनला मला वाटलं आम्ही माणूस म्हणून जन्माला आलोय, त्या ज्या मंत्र्यानं अर्धवट काम पूर्ण केलं त्याला एक शाल श्रीफळ तरी माझ्या गावातल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं द्यावं. आम्ही तारीख जाहीर केली, जॅकवेलमध्ये पाणी पुरवठा अडकून टाकला, मोटरच बसू दिली नाही. पुन्हा मला सांगण्यात आलं अर्धवट काम आहे, मग मंत्री कसे येणार? मी मंत्र्यांना म्हणलं असा असा विषय आहे. नाही नाही करायचं म्हणले, त्याचा बाप करील, त्याचा बाप मोटर बसवेल. पुन्हा मला सरपंचाने विनंती केली की दादा काम अपुरं आहे, तेवढं उद्घाटन थांबवायला सांगा. मला माहित होतं का थांबवायला लागल्यात. मी म्हणलं मी सांगत नाही, तुम्ही फोन करून सांगा हे उद्घाटन थांबवूया म्हणून. स्वतः सरपंच ग्रामपंचायतच्या सगळ्या सदस्यांसमवेत मीटिंगमध्ये होतो, तिथनं फोन लावला आणि सदाभाऊला सांगितलं की कार्यक्रम जरा पुढे ढकला. 28 तारखेचा कार्यक्रम होता, तो पुढे ढकलला. दरम्यानच्या मुद्दीत तिकडं मोटरी शिफ्ट झाल्या, आमची इकडची मोटर तिथं बसली. आम्ही दुसरी तारीख डिक्लेअर केली, 28च्या ऐवजी तारीख पुढे घेतली, दुसरी तारीख आम्ही डिक्लेअर केली. तिसऱ्या दिवशी रात्री चमत्कार झाला, ग्रामपंचायतीचा सरपंच परस्पर भेटला कुणाला आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं उद्घाटन झालं. पत्रिका आम्ही काढतोय आणि मग पेपरमध्ये छापून आली बातमी, संभाजीपूरला प्रत्येक कार्यक्रमाचं उद्घाटन दोन दोन वेळा होतंय. मी पत्रकारांना नम्रपणाने त्यावेळा सांगितलं, 2 नंबर आम्ही करत नाही, फक्त आमचा 1 नंबर चुकवायसाठी दुसरा कोण तर 2 नंबर करतोय, म्हणून 2 वेळा कार्यक्रमाचं उद्घाटन होतंय. सांगण्याचा मतितार्थ एवढाच होता की दुसऱ्यांना केलेल्या कामाचं श्रेय घेण्याची प्रवृत्ती या तालुक्यामध्ये बऱ्यापैकी फोफावायला लागली आहे.
बीजेपीची आणि शिवसेनेची आज या ठिकाणी युती झाली. बाळ शेतीच्या बाबतीत आपण बोलत होता त्यावेळी या ठिकाणी एक मुद्दा मुद्दामून सांगायला पाहिजे. FRP ची मागणी इतक्या वर्षाची होती. कायदा कधी झालाय माहितीये?
कायदा ह्या शासनानं केलाय. कायदा यापूर्वीच्या शासनांमध्ये आधारभूत किमतीचा शेतीमालाचा ऊस हा आधारभूत किमतीमध्ये नव्हताच. त्याच्यासाठीचा पहिला कायदा जर करणारं कुठलं शासन असेल तर हे बीजेपीचं केंद्र शासन आहे. ह्या शासनानं FRP दिली की आधारभूत किंमत 29 रुपये, नाहीतर आधी आंदोलन व्हायची 3000 द्या 4000 द्या, त्याला बेस काय असत नव्हता. पण बेसलाईन किंमत जी तयार झाली ती बेसलाईन सर या ठिकाणी तयार होत असताना बीजेपीच्या शासनाने दिली, ती 3 वर्षामध्ये वाढवली. 2900 या ठिकाणी सुरू झालेली किंमत ती 2900 रुपयावर दादा ठेवली नाही, तर ती आज 3100 रुपयावर नेऊन ठेवली. म्हणजे भविष्य काळामध्ये 3000 आणि 3100च्या खाली दर येण्याचं कारणच नाही, याची व्यवस्था म्हणून शासनाने करायचं असतं. खासदाराचं काम रस्त्यावर ओरडणं नसतं, खासदाराचं काम संसदेमध्ये जाऊन ओरडणं असतं. लोक रस्त्यावर उतरूच नाहीत याची व्यवस्था करणं असतं. दुर्दैवानं राजकारणाचं आम्हाला या ठिकाणी व्यापारीकरण करायचं नाही, राजकारणाला लोकांच्यासाठी हितासाठी वापरायचं आहे. संसदेमध्ये ओरड झाली पाहिजे, संसदेमध्ये कायदे झाले पाहिजेत. मी रोज उठून तुम्हाला रस्त्यावर या म्हणून सांगण्यापेक्षा तुम्ही रस्त्यावर उतरूच नाही याची व्यवस्था करणारा खासदार या मतदारसंघात गेला पाहिजे. धैर्यशील माने ज्या जातीमध्ये जन्माला आला, ज्या कुटुंबामध्ये जन्माला आला, याच्यापेक्षा ज्या कर्तृत्वान नेतृत्वाखाली तयार झाला त्या नेतृत्वाचा अभिमान मला आहे. बाळासाहेब मान्यांच्या विचाराची कावड माझ्या खांद्यावर आहे. त्याला जात पात आणि धर्म आणि रंग त्याला या ठिकाणी काही कळत नाही. मी निश्चितपणे सांगेन, आज जो आमचा लढा आहे तो ह्या मतदारसंघाला नंबर 1 चा मतदारसंघ करण्यासाठी लढा आहे. एका कार्यकर्त्याची धैर्यशील मानेची उंची किती वाढेल, धैर्यशील खासदार होईल का? 40 वर्ष खासदारकी आमच्या कुटुंब आहे. मला खासदारकी होण्यासाठीचा स्वार्थ अजिबात नाही. मी मुद्दाम या ठिकाणी सरकार प्रांजळपणे सांगतो, कुणाला तर वाटतंय धैर्यशीलला खासदारकीचं स्वप्न पडायला नाही, अजिबात नाही. मी जन्माला यायच्या आधी माझे आजोबा खासदार होते, मी बहिणीसाहेब त्या ठिकाणी खासदार होत्या. लालच सत्तेचं नाही, समाजसेवेचं व्रत माझ्या आजोबानं. जर एखाद्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला 2 एकर जरी 2 बिघा जमीन आपल्यासाठी ठेवली असेल तर त्याचा पोरग पुढे जात असताना माझ्या आजाची जमीन आहे म्हणून त्या शेतामध्ये जसं जातोय तसं माझ्या आजोबानं बहुजन समाजाचं रान माझ्यासाठी शिल्लक ठेवलंय, त्याच्यामध्ये काम करण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी येतोय. त्याचं पीक कसं उगेल हे तुमच्या आमच्या विचारावर, ताकदीवर आणि सर्वसामान्यांच्या हिमतीवर हा मतदारसंघ मी लढतोय. माझ्या पाठीमागं कुठला कारखाना नाही, सूतगिरणी नाही, दूध संघ नाही, पण बाबांनो कामाची संधी द्या. पोरग कर्तबगार असेल आणि त्याला संधीच मिळाली नाही, खूप चांगला पेंटर होऊ शकतो, पण त्याला तुम्ही पेपर आणि त्या ठिकाणी ब्रशच आणून दिला नाही. एखाद्या ऑफिसला गेलं तर त्याला विचारतात तुझा एक्सपिरियन्स काय, अनुभव काय. ज्यावेळी या ठिकाणी कॉलेजमध्ये चांगल्या मार्कांना ते पास झालंय त्याचे मार्क बघत नाहीत, तुझा अनुभव काय विचारतात. मी या ठिकाणी सांगेन, जर प्रत्येक वेळा सरकार आम्ही गेलो आणि ऑफिसात पत्र दिल्यानंतर आमचा अनुभव विचारायला लागला, तुम्ही नोकरीच दिली नाही तर अनुभव कसा यायचा? कधीतरी नोकरी द्यावी लागेल, त्याच्यानंतर अनुभवाची तयारी होईल. तसं जिल्हा परिषदेचा अनुभव, ग्रामपंचायतीचा अनुभव, उपाध्यक्ष पदाचा अनुभव, 12 बलुतेदारांच्या मध्ये काम करण्याचा अनुभव, या सगळ्या विषयामधनं एक सामाजिक परिवर्तनाचं काम आपण त्या ठिकाणी करण्याचं एक नवीन निश्चय आपण त्या ठिकाणी केलाय. त्याला आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करूया.